आयोजित केलं भव्य दिव्य एक दुसरा एक बैल मैदान संपन्न झालं जवळजवळ जवळ साडे चारशे प्लस बैलगाडी उपस्थित राहून त्या सर्व बैलगाडी मालकांचं चालकांचं चात्यांचं यात्रा करणे ग्रामस्थ मंडळ अजिंक्य फाउंडेशन मायनी यांच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक आभार अभिनंदन आज या ठिकाणी एकोणसाठ गट पळाले आठ सेमी पळाले आणि क्वार्टर फायनल आणि फायनलचा फेरा पूर्ण आला क्वार्टर फायनलचा निकाल घोषित केला आता फायनलचा जो पंचानुमती निकाल आला तो या ठिकाणी घोषित केला जातोय आजच्या अजिंक्य मंडशन आयोजित सिद्धार्थ केसरी मायनीकरांच्या भव्य दिवस मैदानातील आठव्या क्रमांकाचा मान पटकवला तास क्रमांक एक वरून गाडी शिकरा चेतक प्याज केला लेंगरे मांजर मुठी या गाडीचा आठवा क्रमांक आला सुंदर असे गाडी पाहिले बाजूला पाहिला वैष्णवी बोर्ड पे यांचा या ठिकाणी पुणे शिवज्ञादा गायकवाड होणे शर्य दोवेकर लोणंद आणि शिरंबेकरांचा किस्ना सुंदर अशी गाडी पाहाली राजा आणि किसनाची गाडी ती आजच्या मैदानी या ठिकाणी आठ नंबर चे मानकरी ठरले अजिंक्य फाउंडेशन मायने आयोजित सिद्धनाथ केसरी भाऊ विरोधी मध्ये मैदान आणि आजच्या मैदानातला सातव्या क्रमांकाचा मान पटकावला तास क्रमांक तीन वरून धाडली गाडी दुर्देव सुंदर सिद्धनाथ गाडी आदित्य राजमधने पाहायला संजय शेरकरडी सरजा क्लब खिलबारडेवाडी याचा या ठिकाणी सरजा पाहायला आणि त्याच्यातोडा या ठिकाणी उजवीला पहायला समजर राहुल पटोले वडोद मारकायको पडोत माजी नगरसेवक अमोलदा आकमारे वडोत हि यांचा या ठिकाणी वादळ सुंदर असे गाडी पाहिले राजा आणि ची गाडी ते आजच्या मैदानातील सात नंबर चे मानकरी ठरले सहाव्या नंबर आणि पाचव्या नंबर साठी लढत झाली त्या लढतीमध्ये दोन गाड्यांना पाच आणि सहा विभागून बक्षी दिलं जाणार आहे त्यातली पहिली गाडी तास क्रमांक दोन वरून धावी गाडी श्री जय श्रीराम प्रसन्न श्याम भाषेकर कोडवी सातारा हे आजच्या मैदानातील पाच आणि सहा मध्ये सामन्याचे मानकरी सुंदर असे गाडी पाहिले डावीला पहा श्याम श्यामाष्टडली सातारा हि याचा या ठिकाणी लकी आणि त्याच्या समर्थ मंदिर सातारा याचा या ठिकाणी सुंदर सुंदर अशी गाडी मारी सुंदर आणि लकीची गाडी त्या आजच्या मैदातील पाच आणि सहा नंबरचे मानकरी ठरले अजिंक्य फाउंडेशन सिद्धनाथ केसरी भव्य महिने आजच्या मैदानात दुसऱ्या पाचवा आणि सामन्या सामन्यातले मानकरी तास क्रमांक सात वरून दाढली गाडी बर्नाथपासून सप्त हिंद केसरी संभाजी बाकाले हिंद केसरी ग्रुप

आणि आजच्या मैदानातील चौथ्या क्रमांकाचा मान पटकवला तास क्रमांक आठ वरून झाली गाडी छोटरी प्रसन अनिकेत सप्तश्री मारिण्या शिरसोडी खंडोबा प्रसन कार्तिकेच्या सामना झाला संग्रमत झाला हे आजच्या मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी सुंदर असे गाडी पाहिले सेमी सहा मध्ये या ठिकाणी दोन गाड्यामध्ये सामना झाला होता सुंदर अशा दोन गाड्या पडल्या प्रदेशाना पाणी कापूस कर अख्तर बलवान कळेपूर यांचा या ठिकाणी राम असेल आणि त्याच्या वादळ आणि सामन्यातली दुसरी गाडी आरोय मोहन तडके नांदेड कार्तिकी आझाद कडवन मुलिकवाडी यांचा या ठिकाणी घरचा असा शिक्षा आणि भारत तुळके आजच्या मदत या ठिकाणी चार नंबरचे मानकरी ठेवले अजिंक्य फाउंडेशन मायन्याची सिद्धनाथ केसरी मायनेकरांचा दुसरा बैल वाटा आणि आजच्या या मैदानात तीन नंबरचा मान पटकवला एका मालकाची दोन वैलाज फाड्याला पात्र झाली तिसऱ्या क्रमांकाचा मान आज क्रमांक पाच वरून गाडी युवराज गाडगे या गाडीचा तिसरा क्रमांक आला सुंदर गाडी उजेला पाळाला यशवंत रामबादोशी अंबरनाथ सरपंच मोहनदा चव्हाण वाटेगाव यांचा या ठिकाणी पैलवान पळाला आणि त्याच्या त्याच्याजुला तस्मिया जमीर सय्यद मधवापूर आणि दिनावरबाई कोरेगाव यांचा या ठिकाणी बदाम पळाला सुंदर अशी गाडी पाहिली पाहिले आणि पदाची गाडी ती आजच्या मैदानातील तीन नंबर ची मानगिरी ठरले अजिंक्य फाउंडेशन महिन्यात सिद्धनाथ देवाच्या निमित्तनाथ केसरी दुसरा फै मैदान आणि आजच्या मैदानातील दोन नंबरचा मान पटकवला तास क्रमांक चार वरून झाली गाडी यशवंत रामबा जोशी अंबरनाथ वाटेगाव या गाडीचा दुसरा क्रमांक झाला सुंदर सी गाडी पाले डावीला पाहिला यशवंत रामबा जोशी अंबरनाथ सरपंच मोहनदा चव्हाण वाटेगाव याचा या ठिकाणी बादल पाहिला आणि त्याच्या तुला या ठिकाणी उजिला पाहिला सोबावती उर्मिला मानिसळ मानिसर गायकवाड मथुरा बारमा चिंचाळे तबाळ इंद केसरी महाराज केसरी नंद्या ग्रुप कंदोर एकनाथ दाबाणी कंदोर यांचा या ठिकाणी राजा सुंदर अशी गाडी पाहिली बाजूला आणि राजाची गाडी ती आजच्या मधातील दोन नंबर चे मानकरी ठरले अजिंक्य फाउंडेशन मायने अजिब सिद्धनाथ देवाच्या अतिरिमित्त आयोजित केलं सिद्धनाथ केसरी तुसा बैल मैदान आणि आजच्या मानातला प्रथम क्रमांकाचा मान पटकवला तर क्रमांक सहा वरून नवीन गाडी ओम सायराम प्रसन्न स्वर्गीय पंढर फडके बरेराम प्रसन्न शिवा तुषार घोरपुडे दादा सरकार विगर पणे सदाशिव या गाडीचा पहिला क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाहिजे उशिरा पाहिला ओम सायराम प्रसन्न स्वर्गीय पंढर फडके विगर पणवे टायगर गुरुनाथ फडके विगर पणवे शिवा तुषार घोरपुडे सदाशिवगड याचा या ठिकाणी सर्जा पाहिला आणि त्याच्या जोडला अमर जगताप आज जगताप करुणे चिक्क्या पहा सुंदर अशी गाडी पाहिली सर्जा चिख्याची गाडी सुंदर अशी गाडी पोहरी परावधीची किनेला माराडा केसरी मैदान झालं त्या मैदानातला एक नंबरचा मानकरे काल या ठिकाणी तेरा तारखेला सिद्धेच्या कुर्ली मैदान झालं त्या मैदानातला एक नंबरचा मानकरे आणि आजच्याही मैदानातला एक नंबरचा मानकरे असा या ठिकाणी प्रशांत वर चिचनेरकर नाही सर्व बैल गाडी मालकांचा समर्थ चेह्यांचं आपला या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद आपण या ठिकाणी उपस्थित झाला मैदानाची शोभा वाढली त्याबद्दल